नमस्कार मित्रांनो, माझे नाव श्रीराम सतीश बोरकर. मी इयत्ता पाचवीमध्ये शिकतो. माझ्या क्लासेसचे नाव जनाई कोचिंग क्लासेस आहे. मी आज तुम्हाला छोटंसं गणित सांगणार आहे. दोन संख्यांची बेरीज बारा हजार बारा लाख पाच हजार सहाशे आहे. जर एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशेने कमी असेल तर दोन्हीपैकी लहान संख्या कोणती? हो बघा, आता दोन संख्यांची बेरीज किती आहे? इथं पहिल्यांदा लिहून घ्यायची दोन संख्यांची बेरीज बारा लाख पाच हजार सहाशे. आता ज काय पुढचं आहे, जर एक संख्या दुसरीपेक्षा चौदा हजार चारशेने कमी असेल, कमी असो मोठी असो छोटी असो काही नाही, मोठी असो छोटी असो फक्त वजाबाकीच करायची, म्हणून इथं वजा. आणि आता चौदा हजार ह्याच्यातून वजा करायचे. चौदा हजार याच्या खाली कसं लिहायचं? हे कडेला हे शून्य, हे इथं लिहायचं. आता हे दुसरा शून्य हे इथं लिहायचा, आणि हे हे चार हे इथं लिहायचा, हे चार हे इथं लिहायचा, आणि हे एक इथं लिहायचं. आता ह्याची वजाबाकी करा. शून्यातून शून्य गेले शून्य, शून्यातून शून्य गेले शून्य, सहातून चार गेले दोन. बघा चार, चारच्या पुढे म्हणायचं चार, पाच, सहा, किती दोन झाले. म्हणून आता हे दोन इथं लिहिले दोन. आता पाचातून चार गेले एक, दोनातून एक गेला एक, आणि एकातून एक, एकातून खाली काहीच नाही म्हणून इथं खाली काही नसते म्हणून शून्य असते. मग एकातून शून्य गेला काय नसते म्हणून डायरेक्ट खाली काहीच नाही म्हणून डायरेक्ट वजा याच्या खाली, म्हणून एकाला एक. आता ह्याचं उत्तर काय आलं? अकरा लाख बाराशे, अकरा लाख बाराशे ही आहे. इथं काय दिले बघा, इथलं लहान संख्या कोणती म्हणले, लहान संख्या काढायची. लहान संख्या काढली आपण, लहान संख्या ही संख्या लहान. धन्यवाद.